तर ह्या पक्ष्यांचं आयुष्य म्हणजे जेलमध्ये असणाऱ्या एका कैद्याप्रमाणेच, कारण एकदम छोट्याशा जाळीमध्ये एवढ्या फक्त खायला प्यायला एवढ्याशा जागेत राहणं. पक्ष्यांना कसं मुक्त सोडलेलं असावं, पण आपल्या स्वार्थासाठी माणसाने पहा पक्ष्यांना सुद्धा कैद करून ठेवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे बेंगळुरूमध्ये असलेल्या Bannerghatta या झुलॉजिकल पार्क, बायोलॉजिकल पार्कमध्ये. तर पाहू शकता इथं बोर्ड त्यांनी दिलेला आहे. तर आता आपण इथून पुढे जाणार आहे, चालत निघालेलो आहे आपण. तर आपण एक्सप्लोअर करणार आहोत कशा प्रकारे आहे. सुंदर असं ठिकाण आहे हे. निसर्गाच्या सानिध्यात हा बायोलॉजिकल पार्क. तर मित्रांनो इथं पार्किंगची सुविधा आहे, पार्किंग इथं आहे या बायोलॉजिकल पार्कचं. आणि तिकीट वगैरे आपल्याला इकडे जावं लागतं काढायला. तर मित्रांनो आपल्याला जे बेंगलोरचं जे बस स्टँड आहे तिथून आपल्याला मॅजेस्टिक बस स्टँड आहे, तिथून डायरेक्ट बस इथं सुद्धा आपल्याला यायला आहेत. तर इथं अशा प्रकारे बस स्टँडसुद्धा आहे ह्या बायोलॉजिकल पार्कच्या जवळ. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे तिकीट काउंटरकडे आपण निघालो आहोत. तर हे तिकीट काउंटरकडे जाण्याचा मार्ग आहे. तर मित्रांनो पाहताय आता आपण तिकीटचे काउंटर जे आहे तिकडं निघालो आहोत. तर अशा प्रकारे इथं हे एक प्रतिकृती उभारलेली आहे आणि तिथं जी गर्दी दिसते तिथं तिकीट काढण्यासाठी उभा राहिलेले लोक आहेत. तर हे आहे जे Bannerghatta जे झुलॉजिकल पार्क आहे त्याचा हा मॅप आहे, नकाशा. तर या इथं जे दर दिलेले आहे तिकिटाचे वेगवेगळे, सफारीचे तसेच झूचे वेगवेगळे पाहू शकता तुम्ही इथं.
तर ही जी रांग आहे ती तिकीट काढून आतमध्ये जाणाऱ्या माणसांची रांग आहे.
तिकीट काउंटर इथं आहे. इथं आपण झूचं तिकीट काढलेलं आहे, फक्त एका व्यक्तीला 100 रुपये आहे ॲडल्टला. तर इथं ज्या मशीन्स होत्या ATM सारख्या, तर त्या ऑनलाईन पेमेंट करून आपण तिथं तिकीट काढलेलं आहे. आणि आता आतमध्ये आपण एंट्री करणार आहोत.
तिकीट स्कॅन करून आपण आत आलेला आहे. तर सुंदर असा एंट्रन्स आहे हा. आता खूप छानपैकी असं सजवलेलं आहे इथं. तर इथं हा सेक्शन आहे आफ्रिकन सेक्शन. इथं पाहू शकता तुम्ही वेगवेगळं काय दिलेलं आहे माहिती इथं. तर इथं झेब्रा आहे, झेब्रे पाहू शकता तुम्ही इथं. पहिल्यांदाच मी झेब्रा पाहिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथं झेब्र्याची काय पूर्ण माहिती दिलेली आहे इंग्लिशमधून, त्याचबरोबर कन्नडमधून माहिती दिलेली आहे. सर्वात छान म्हणजे मित्रांनो इथं झाडी खूप सुंदर आहे, गर्द झाडी आहे, पक्ष्यांचे आवाज इथं बघा,
नाईट शिफ्ट आहे माझी.
पाहता मित्रांनो, सुंदर असं ठिकाण आहे, शांतता खूप आहे इथं, पक्ष्यांचे आवाज किलबिलाट येत आहेत. हा आहे जिराफांसाठी ठेवलेला रिझर्वड एरिया, राखीव जागा. तर दोन जिराफ इथं आहेत, पाहताय. इथं एक जिराफ आहे, त्याचबरोबर हे दुसरं जिराफ इथं आहे. तर हे दोन जिराफ आहेत यामध्ये. त्याचं जे काही सायंटिफिक नाव, वैज्ञानिक नाव जे आहे किंवा त्याचं माहिती दिलेली आहे. हे जे शेड केलेलं आहे मित्रांनो खूप छान आहे, एकदम नैसर्गिकरित्या तयार केलेलं आहे. तर इथं आहेत नीलगाय. नीलगायची ही माहिती आपण पाहू शकता. तर बसलेले आहे ते निवांत त्या ठिकाणी, या झाडाच्या आडून तुम्हाला दिसत असतील. तर मित्रांनो हे आहेत नीलगाय. तर इथं बसलेले आहेत रवंत करत.
तुझ्यामुळे आता गेलं ते.
इथं आहे वाघ, तर तो पाहताय तुम्ही, तिथं उभा राहिलेला आहे तो वाघ. तर हे वाघासाठी संरक्षित ठेवलेली जागा आहे, आरक्षित ठेवलेली जागा आहे, पाहताय तुम्ही. तर तो वाघ तिथं चाललेला आहे.
इथं आहे अस्वल. इथं माहिती दिलेली आहे त्याची. ते तिथं बसलेलं आहे प्लॅटफॉर्मवरती, पाहू शकता. त्यासाठी बसायला जागा केलेली आहे आणि ते तिथं बसलेलं आहे, काहीतरी खात आहे ते. काळ्या कलरचे हे अस्वल असून पाहताय तुम्ही, काहीतरी खाता येते. त्यासाठी ही पूर्ण सुंदर अशी जागा आहे. वाघ पलीकडे आहे आणि इथं अस्वल आहे. इथं आहे एमओ, 4 एमओ आहे तिथं. हे पहा, इथं यादी दिलेलं आहे तर कोणत्या कोणत्या प्रकारचे प्राणी आहेत इथं आपण पाहणार आहोत. आतमध्ये आहेत. मला वाटतं हा कोल्हा आहे. इथं आहेत लांडगे, पाहताय तुम्ही हे लांडगे. आपण मगाशी कोल्हे पाहिले, हे आहेत लांडगे. तर फिरतायत इकडे तिकडे. खूप चतुर आणि चाणाक्ष असणारे आहेत की हे. पहा कसे चतुराईने पळत आहेत इकडे तिकडे. मित्रांनो, इथं आहे कोल्हा. तर कोल्ह्याची इथं बसलेले आहेत, पहा कसे विश्रांती घेत आहेत. इथं त्याची माहिती दिलेली आहे, त्यांच्यासाठी ही जागा आहे. काही फिरतायत इकडे तिकडे आणि काही बसलेले आहेत. तर मित्रांनो, इथं पाहताय तुम्ही, तर बोटिंगसाठी सुद्धा सुविधा आहे. तलाव आहे छोटासा. तर प्रत्येक व्यक्तीसाठी 100 रुपये, 2 व्यक्तीला 200 असे आहेत. इथं तलाव आहे, सुंदर असा तलाव आहे. इथं काळवीट आहे मित्रांनो, खूप सुंदर छोटी छोटी काळवीट आहेत, आतमध्ये फिरत आहेत. काळविटांसाठी ही जागा आहे. किती सुंदर दिसत आहेत पहा. त्यांचा कळप आहे आतमध्ये, पाहताय तुम्ही. तर मित्रांनो, हा त्यांचा खूप मोठा कळप आहे आतमध्ये, पाहत आहात तुम्ही.
इथं आहे चितल. चितल म्हणजे स्पॉटेड डिअर, हरणं आहेत त्याच्या अंगावर छोटे छोटे टिपके असतात. ती सुद्धा खूप सुंदर आहेत, छोटी छोटी. पाहत आहात तुम्ही, त्या आतमध्ये बसलेली आहेत. काही इकडे तिकडे विसावा घेत आहेत, फिरत आहेत इकडे तिकडे. ॲशियन एलिफंट हत्ती आहेत इथं, पाहताय ती गवत खात आहेत सध्या. त्याचबरोबर इथं झाडं जी आहेत मोठी मोठी, त्याच्यासुद्धा माहिती दिलेली आहे, त्यांचे काय यूज आहेत किंवा त्यांचं बॉटॅनिकल नाव काय आहे ते दिलेलं आहे इथं. असे आणि सुंदर असं ठिकाण आहे हत्तींसाठी. तर जवळजवळ इथं 4 हत्ती आहेत. इथं आहे सोनेरी कोल्हा. तर ते बसताना खूप असे कुठेतरी एखाद्या आडोशाला बसतात, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीत ते. त्यामुळं कॅमेऱ्यामध्ये सहजासहजी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर पाहू शकता, त्याचा चेहरा दिसत आहे. 2 आहेत तिथं. आता सगळ्यात महत्त्वाचा जो जंगल का राजा, जंगलाचा राजा ज्याला म्हणून ओळखलं जातं, त्याचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. त्याची पोच सुद्धा बघा कशी सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. तर सिंहाचं दर्शन होत आहे आपल्याला, पाहताय तुम्ही, सिंहाचं दर्शन झालेलं आहे. इथं आपल्याला 2 सिंह दिसत आहेत. कदाचित दुसरी सिंहीण असू शकते, ती वर बसलेली आहे तिथं. आणि हा सिंह, या सिंहासाठी इथं खूप सुंदर अशा प्रकारे झाडी सुद्धा आहे. पूर्णपणे सुरक्षित असं तारेचं जे कुंपण आहे घातलेलं आहे, त्यामुळे सुरक्षा खूप आहे आणि स्वच्छताही भरपूर आहे इथं. झाडी भरपूर आहे इथं, त्यामुळे थंड असा वातावरण आहे खूप. तर मित्रांनो, दोन्ही सुद्धा सिंह आहेत मित्रांनो. आपल्याला तो आता पाहिलेला, आपण खाली जो पाहिलेला आहे तो सुद्धा सिंह आहे, तो तिथं बसलेला, आणि हा सुद्धा सिंह आहे. तर दोन्ही सुद्धा सिंह आहेत. त्यांचे आयकॉनिक पोज आहे, त्या पोजमध्ये दोन्ही सुद्धा बसलेले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठी गुहा सुद्धा आहे पलीकडं. आपल्याला बसण्यासाठी जागा आहे इथं सुंदर, स्वच्छता खूप आहे. स्वच्छता एवढी आहे की एक सुद्धा इथं म्हणजे पाला पाचोळा किंवा कचरा नाही दिसत आहे आपल्याला. पाहत आहात तुम्ही.
आपल्याला बिबट्या इथं पाहायला मिळतोय. तर 2-3 बिबट्या आहेत इथं. एक इथं झोपलेला आहे, बाकीचे दोन, एक गेला गुहेकडे. तर त्याची माहिती दिलेली आहे. इंडियन लेपर्ड सर्व माहिती दिलेली आहे, पहा तुम्ही. विविध प्रकारचे पक्षी सुद्धा आहेत. तर इथं माहिती दिलेली आहे त्याची, कोणता पक्षी आहे तो. असे हे पक्षी आहेत विविध प्रकारचे, विविध त्यांचे सूचना फलक दिलेले आहेत माहितीसोबत त्यांच्या जाळीमध्ये. खरं तर ह्या पक्ष्यांचं आयुष्य म्हणजे जेलमध्ये असणाऱ्या एका कैद्याप्रमाणेच, कारण एकदम छोट्याशा जाळीमध्ये एवढ्या फक्त खायला प्यायला एवढ्याशा जागेत राहणं. पक्ष्यांना कसं मुक्त सोडलेलं असावं, पण आपल्या स्वार्थासाठी माणसाने पहा पक्ष्यांना सुद्धा कैद करून ठेवलेलं आहे.
कितना बड़ा बड़ा दिखता
तर पाहताय तुम्ही, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, सुंदर सुंदर पक्षी आहेत, म्हणून म्हणून ह्यांना कैद करून ठेवलेला आहे.
गुलाबी रंग का भी दिखता। हाँ।
नहीं दिखाई दे रहा है, इसको फोन कर रहा है वो। नहीं दिखाई दे रहा है, आगे इधर।
हा आहे धनेश. धनेश पक्षासाठीचा विशेष जागा आहे इथं. तर तो तिथं खायला देत आहे तो केअरटेकर जो आहे, तर तो लगबग करत आहे तो खायला घेण्यासाठी. पाहताय तुम्ही, त्याची गडबड चाललेली आहे खायला घेण्यासाठी. तर मित्रांनो, हा आहे पांढरा मोर, पाहता येतो. या सोबतीला एक लांडोर सुद्धा दिसत आहे, एक नाही दोन लांडोर आहेत. पाहता येतो तो एक आणि हा इथे एक असणारा लांडोर. ह्याला इंग्लिशमध्ये व्हाईट प्यूफाऊल म्हणलं जातं. सुंदर असा आवाज ह्या मोराने काढलेला आहे. आता हा आपल्या सर्वसाधारण ठिकाणी सुद्धा आढळणारा हा पक्षी, सुंदर असा दिसणारा. आता त्याने असा जो मोठ्याने आवाज दिला. हा पक्षी आहे कोणता, तर त्याचं नाव दिलेलं आहे ब्लॅक क्राउंड क्रेन, म्हणजे बगळा. ते दोन बगळे पाहताय तुम्ही, मोरासोबतच आहेत ते. मोर आणि ते एकाच या पिंजऱ्यामध्ये आहेत. त्याचबरोबर इथं पाहताय तुम्ही हे पक्षी, विविध पक्षी, छोटे छोटे आकर्षक असे दिसणारे पक्षी आहेत. त्यामध्ये खूपच ते आवाज करत आहेत कर्कश.
विविध त्यांचे नाम फलक दिलेले आहेत, त्यांचं नाव किंवा त्यांचा आहार काय आहे ते दिलेलं आहे. त्यांना राहण्यासाठी सुंदर अशी घरटी त्यांनी बनवलेली आहेत. सुंदर अशा वातावरणात हे आहे. हा आहे मगरीसाठी छोटंसं डबकं आहे, त्यामध्ये मगरी आहेत, तुम्हाला दिसत असेल पाण्यामध्ये अशा बुडालेल्या आहेत. त्यांची फक्त पाठ आणि तोंड थोडंसं दिसत आहे. पक्षी पण आहेत इथं विविध. अशा प्रकारे आपण विविध पक्षी त्याचबरोबर प्राणी पाहिले. तरी अजून आपण आपल्याला काय पाहण्याजोगं आहे ते पाहणार आहोत आपण. तर इथलं वातावरण खूप थंड आहे, कारण झाडं भरपूर आहेत. त्याचबरोबर इथं म्हणजे असं एक थोडंसं हवा अशी मुक्त आहे, कुठलंही प्रदूषण नाही आहे. तर जी गाड्या वापरल्या ती ते सुद्धा चार्जिंगच्या गाड्या वापरलेल्या आहेत. पाहताय तुम्ही ही ज्या अशा प्रकारच्या आपण त्यासुद्धा भाड्याने घेऊ शकतो, तर त्यासुद्धा चार्जिंगच्या वापरलेल्या आहेत. तर एकंदरीत जे Bannerghatta जे Biological Park आहे ते खूप सुंदर अशा प्रकारे आहे. झाडं वगैरे, त्याचबरोबर आता पावसाळा असल्यामुळं खूप सुंदर प्रकारे हिरवीगार झाडी झालेली आहे, गवत वगैरे हिरवं उगवलेलं आहे, त्यामुळे सुंदर असं वातावरण आहे. आणि त्याचबरोबर आता इथं आपण पाहत आहोत, आता इथं आपण आलेलो आहे, तर इथं आपल्याला पाहिलं तर माकडं जी आहेत छोटी छोटी ती पाहायला मिळते. तर मी तुम्हाला दाखवतो आता प्रकारे इथं दिलेलं आहे. इथं त्यांचं नावाची माहिती वगैरे काय दिलेली आहे. विविध पक्षी आहेत, बदकं सुद्धा आहेत, बदकं आहेत. असे विविध प्राणी पक्षी ह्या बायोलॉजिकल पार्कमध्ये आहेत. बगळे, बदकं, विविध पक्षी याची नावं सुद्धा मला प्रॉपर माहिती नाहीत. त्यांच्यासाठी घरटीसुद्धा तयार केलेली आहेत. तर हे अशा प्रकारची घरटी आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे ह्या जो बायोलॉजिकल झू तर यामध्ये बऱ्या प्रकार सुविधाही चांगल्या आहेत. पिण्याचं पाणी, त्याचबरोबर स्वच्छतागृह म्हणजे वॉशरूम्स याची सुविधा आहे, पाहू शकता तुम्ही. तर पिण्याचं पाणी एकदम चांगलं आहे, त्याचबरोबर सगळी व्यवस्था आहे, स्वच्छता आहे. आत्ता गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आम्ही सुरुवात होता चालू होतो, त्यामुळे गर्दी नव्हती, तर आता गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आत्ता बऱ्यापैकी आपण सगळं बघितलेलं आहे. तर आता आपण निघण्याची वेळ झालेली आहे. इथं बाहेर निघण्याचा मार्ग आहे हा, त्या मार्गावरून आपण निघणार आहोत. सकाळी आम्ही सुरुवातीलाच बायोलॉजिकल पार्क ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस आम्ही आलो होतो, त्यावेळेस गर्दी नव्हती. आता पहा तुफान गर्दी झालेली आहे, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी झालेली आहे. आणि आता आम्ही इथून बाहेर पडलेलो आहोत. बाहेर पडायच्या गेटमधून भरपूर गर्दी झालेली आहे. आज रविवार असल्यामुळं भले मोठी रांग लागलेली आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी विविध इथं खेळणे आहेत. खूप सुंदर असं ठिकाण आहे. स्वच्छता खूप ह्यांनी राखलेली आहे, त्यामुळे भारी वाटत आहे एकंदरीत. तर इथं एक शांत वेळ घालवायला खूप छान ठिकाण आहे. विविध खेळण्यासाठी लहान मुलांसाठी असे आनंद घेत आहेत लहान मुलं. पहा, लहान मुलं आनंद घेत आहेत, त्याचप्रमाणे मोठी माणसं सुद्धा निवांत एक क्षण घालवत आहेत अशा शांत आणि सुंदर ठिकाणी. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. प्रकारे होतं हे बेंगलुरूमध्ये असणारं Bannerghatta हे बायोलॉजिकल पार्क. विविध प्राणी तसेच पक्षी यांचं हे संग्रह करून ठेवलेलं ठिकाण. आणि आत्ता आपण इथून बाहेर पडलेलो आहोत. तर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल आपले आभार आहे.
आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.